जर तुम्ही एखाद्या व्यक्तीवर मनापासून प्रेम करत असाल आणि ती व्यक्ती जर तुम्हाला अजिबातच भाव देत नसेल तर तुम्ही त्या व्यक्तीवर हा उपाय करू शकता. मित्रांनो, हा उपाय आपण शनिवारी करायचा आहे. शनिवारी रात्री आपण एक पांढरा शुभ्र असा, म्हणजे ज्यावर काहीही रेष नाही, खून नाही, काही लिहिलेले नाही असा एक पांढरा कागद घ्यायचा आहे आणि त्या कागदावर लाल शाईच्या पेनाने एक मंत्र लिहायचा आहे आणि मंत्र लिहिल्यानंतर त्यापुढे त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचे आहे. लक्षात घ्या, फक्त नाव लिहायचे आहे, आडनाव वगैरेची काहीही गरज नाही. मित्रांनो, तो मंत्र म्हणजे वशम भकर्म वश. मित्रांनो, मी परत एकदा सांगतो, वशम भकर्म वश. मित्रांनो, हा 3 शब्दाचा एक मंत्र आहे, तो तुम्हाला स्क्रीनवर देखील दिसत असेल. मित्रांनो, हे 3 शब्द लिहिल्यानंतर त्यापुढे त्या व्यक्तीचे नाव लिहा ज्याला वश करायचे आहे. म्हणजे वशम भकर्म वश आणि पुढे त्या व्यक्तीचं नाव. आणि त्यानंतर त्या कागदाची घडी घालून तो कागद झोपताना आपल्या उशाखाली ठेवायचा आहे आणि तो लिहिलेला मंत्र 4 वेळेस बोलायचा आहे. आणि सकाळी उठल्यानंतर हा कागद आपल्याला जाळून टाकायचा आहे आणि जाळताना देखील तो मंत्र आपल्याला 4 वेळेस म्हणायचा आहे. म्हणजे वशम भकर्म वश आणि त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. मित्रांनो, हा उपाय केल्यानंतर तुम्हाला थोड्या दिवसातच जाणवायला लागेल की ती व्यक्ती हळूहळू तुमच्या जवळ यायला लागली आहे. तुम्ही जसं जसं सांगाल तसं तसं ती व्यक्ती करायला लागली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.